महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर घटनेच्या तोंडाला काळी फीत बांधून केला निषेध. हिंगोली येथील गांधी चौक भागात महाविकास आघाडीच्या वतीने सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत तोंडाला काळी फीत बांधून मूक आंदोलन. मुंबई उच्च न्यायालयाने महाविकास आघाडीचा महाराष्ट्र बंद अवैध असल्याचा निर्वाळा दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आजचा बंद मागे घेण्याचे आवाहन केले होते. त्यांच्या आवाहनाला काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून आज दिनांक 24 ऑगस्ट शनिवार सकाळी 11 ते 12 या वेळेत तोंडाला काळी फीत बांधून घडलेल्या घटनेचा निषेध केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
बलात्काराच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना तिथे आक्षेप घेण्यात आला आणि कोर्टाचा आदर म्हणून ते बंद स्थगित केलं. आणि आम्ही पुन्हा सर्व पक्षाच्या आमच्या प्रमुख नेत्यांनी असे आदेश दिलेत की सर्वजण आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये काळ्या फिती लावून या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं पाहिलं तर अशा बलात्काराच्या घटना तुम्ही बघितलं असाल, बदलापूरला जी घटना घडली, 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होते, पुण्यामध्ये घटना झाल्या, नाशिकमध्ये घटना झाल्या, काल 10 वर्षाच्या मुली अकोल्यात घटना झाली, तर या सरकारला थोडी लाज वाटत नाही. आणि हे या त्या ज्या लोकांनी, ज्या नराधमांनी बलात्कार केला त्याचं हे समर्थन करणे, त्याच्या पाठी त्यांना पाठी त्यांचं पाठ राखण करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आम्ही या माध्यमातून सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून सांगतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी या गोष्ट या हे स्वीकारून येणे की बा आपण कुठेतरी कमी पडत आहोत म्हणून यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. एकीकडे लाडकी बहीण काढायची आणि लाडकी बहीणच सुरक्षित नसली, लाडक्या बहिणीच्या मुली सुरक्षित नसल्या तर याने करायचं काय? या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या नराधमाला फाशी झाली पाहिजे लवकर. जसं तात्काळ यानं काल सांगितलं की तात्काळ जसं कोर्टाने निर्णय दिला की या ज्या आपल्या बंदास स्थगिती दिली, तसंच या नराधमाला 4 दिवसामध्ये फाशी द्यायचं पण धाडस या कोर्टाने दाखवायला पाहिजे. तर आम्ही या कोर्टाचा आम्ही आदर करू.
मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महाविकास आघाडी राजकारण करत आहे, आमची कारवाई सुरू आहे.
असतो. या सगळ्या प्रकरणासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र बंद ठेवलेला होता, पण या शासनाने कोणाला तरी कोर्टात पाठवलं आणि हे मोडून काढण्याचं काम या ठिकाणी केलं. त्याचा निषेध म्हणून आणि त्या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी काळ्या पट्ट्या बांधून या ठिकाणी बसलेलो आहोत. यामध्ये सर्व पक्षाचे, काँग्रेसचे नानाभाऊ पटोले असोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि शरद पवार गटाचे शरदचंद्रजी पवार या सगळ्यांनी निर्देश दिल्याप्रमाणे या ठिकाणी सगळेजण आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
भाजपच्या वतीने सुद्धा महाविकास आघाडीचा निषेध करण्यात आला, त्यांनी सुद्धा आंदोलन केलंय, काय सांगताल?
तर 4.5 वर्षाच्या मुलीवर जर आज लैंगिक अत्याचार होत असतील आणि त्याबद्दल ते करत असतील तर मग याच्यापेक्षा आज कोणत्या म्हणजे भारतात राहावं का नाही राहावं हाच प्रश्न निर्माण व्हावा लागला. मग अरे कायदा सुव्यवस्था तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही आंदोलन करण्यापेक्षा ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना फाशी देण्याचं काम करा, एवढीच मागणी आहे आमची.
फाशी द्या म्हणत म्हणत त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात घोषणाबाजी केली, आपण काय सांगाल?
आता ते त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काय कोणाच्या विरुद्ध घोषणा द्यायची नाही. आम्हाला फक्त असे निर्देश आहेत की सर्व पक्ष मिळून या ठिकाणी हे करा, इथं पक्षाचा कोणत्या प्रश्न नाही, जे कोणी यात सामील होत असेल त्या सर्वांना सामील करून घ्या आणि अशा घटनेचा निषेध करा. आणि तशा घटनेचा निषेध मला वाटते सगळ्याच लोकांनी करायला पाहिजे.
त्यांनी सांगितलं कारवाई आम्ही केलेली आहे, आरोपी अटक सुद्धा केलेला आहे. तुम्ही महाविकास आघाडीत या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक.
राजकारण करत आहात.
तुमच्याच माध्यमातून आम्ही पाहतो कारवाई अटक कधी केलं आणि अटक केल्यानंतर या ठिकाणी त्याला 3 दिवसाची कोठडी मिळते आणि आंदोलनकर्त्याला 10 दिवसाची कोठडी मिळते, कुठला न्याय हा? आणि अशा प्रकारचं जर आरोपी जर मोकळे राहत असतील तर मग त्याबद्दल जर निषेध केला असेल, त्याच्याविरुद्ध जर करत असतील तर मग यांना स्त्रियाबद्दल किती आपुलकी आहे हे निश्चितपणे आम्हाला आघाडीच्याच लोकांना नाही तर या भारतातल्याच नाही, या महाराष्ट्रातल्या पूर्ण लोकांना दिसून आलेलं आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.